8 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी मुकाई माता प्रसन्न शंभू बाजूर खडकवासला या गाडीचा 8वा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील 7 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी आई रेणुका माता प्रसन्न प्रताप सेठ निकम कलडोन या गाडीचा 7वा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील आमदार केसरी मैदानातील 6 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी संत बाळवा प्रसन्न राक्षस प्रेमी काळेवाडी या गाडीचा 6वा क्रमांकाला. आमदार केसरी गुरसाळकरांच्या मैदानातील 5 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी मानगंगा एक्सप्रेस बाब्याडॉन शिंदी बुद्रुक या गाडीचा 5वा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी लिंबबाबा प्रसन्न चंद्रकांत खिलारे गुरसाळे या गाडीचा चौथा क्रमांकाला. आमदार केसरी गुरसाळकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी मनमंदिर उद्योग समूह पाले या गाडीचा तिसरा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी विराट ग्रुप अंबी मोरगाव पेडगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. आणि आजच्या या मैदानातील रोख रक्कम 1 लाख, चांदीची गदा आणि मानाच्या ढालीचा 1 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न शौर्या देवत गोवेकर समीक्षा सागर शेळके लोणंद यांचा सोन्या आणि गणेशा या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ गुरसाळे यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या बक्षीस घ्यायला या लगेच.